ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
ठाणे पूर्व परिसरातील कोपरी येथील सिद्धार्थनगर झोपडपट्टीवासियांसाठी बी एस यू पी योजनेअंतर्गत मोफत दिल्या जाणाऱ्या सदनिकांना आता मुहूर्त लाभला आहे. स्थानिक भाजप नगरसेवक भरत चव्हाण यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे तब्बल बारा वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर दोनशे वीस कुटुंबांना येत्या काही दिवसात सदनिकांच्या चाव्यांचं वाटप केलं जाईल, अशी माहिती श्री भरत चव्हाण यांनी दिली आहे. त्यामुळे या रहिवाशांचा वनवास संपून हक्काच्या घरकुलाची दिवाळी भेट त्यांना मिळणार असल्याचं देखील श्री भरत चव्हाण यांनी म्हटलं आहे. सिद्धार्थनगरमधील बहुतांश झोपडपट्टीवासियांना हक्काची घरं मिळवून दिल्यानंतर उर्वरित इमारतींचं काम पूर्ण होऊनही दोनशे वीस लाभार्थींना सदनिका मिळण्यात अडचणी निर्माण झाल्या होत्या. नगरसेवक श्री भरत चव्हाण यांनी या संदर्भात प्रशासनाकडे पाठवा पुरावा सुरू ठेवला होता. त्यानुसार श्री भरत चव्हाण यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर बिपिन शर्मा, अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे यांच्यासमोर रहिवाशांच्या कैफियती मांडल्या होत्या. त्यानुसार आगामी काही दिवसात रहिवाशांना चावी वाटप करून सदनिका देण्यात येणार असल्याची माहिती देखील श्री भरत चव्हाण यांनी दिली आहे. मत्स्य व्यवसाय क्षेत्राच्या इतिहासातील आजवरची सर्वात मोठी गुंतवणूक असणाऱ्या प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेला राज्य मंत्रिमंडळाच्या गुरुवारी पार पडलेल्या बैठकीत प्रशासकीय मान्यता मिळाली असून लवकरच या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात होईल, अशी माहिती राज्याचे मत्स्यव्यवसाय मंत्री अस्लम शेख यांनी दिली आहे. अस्लम शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार या योजनेच्या माध्यमातून मत्स्य व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये देशात वीस हजार पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून त्यात केंद्र सरकारचा हिस्सा नऊ हजार चारशे सात कोटी रुपये, राज्य सरकारचा हिस्सा चार हजार आठशे ऐंशी कोटी तर लाभार्थींचा हिस्सा पाच हजार सातशे सदुसष्ट कोटी रुपये एवढा असणार आहे. मत्स्यबीज, मत्स्योत्पादन, मासळी संरक्षण, मासळीचं विपणन, दळणवळण, निर्यात आणि मासळी पदार्थ या सर्व प्रक्रियांचं सर्वंकष नियोजन या योजनेअंतर्गत अभिप्रेत असणार आहे. कोविड एकोणीसचा संसर्ग कमी करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने चाचण्यांची संख्या वाढवण्यात आली असून आता कालपासून ठाणे स्टेशनवर रात्रभर अँटीजन चाचणी सुरू करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर बिपिन शर्मा यांच्या आदेशानुसार ही चाचणी सुरू करण्यात आली असून पहिल्या रात्री आठशे बत्तीस प्रवाशांची अँटीजन चाचणी करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने गेल्या काही महिन्यांपासून रेल्वे स्थानक परिसरात बाहेरील राज्यातून येणाऱ्या श्रमिक आणि प्रवाशांची ठाणे रेल्वे स्थानकावरच अँटीजन चाचणी करण्यात येते, परंतु सध्या रात्रीच्या वेळेस बाहेरील राज्यातून शहरामध्ये येणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढत असून कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी रात्रीच्या वेळी बाहेरील राज्यातून येणाऱ्या रेल्वे प्रवाशांची अँटीजन चाचणी करण्याची मागणी महापौर श्री नरेश म्हस्के त्याचप्रमाणे इतर नगरसेवकांनी केली होती. त्यानुसार यापुढे रात्री अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत बाहेरील राज्यातून येणाऱ्या रेल्वे प्रवाशांची अँटीजन चाचणी करण्यात येणार असून काल पहिल्याच रात्री आठशे बत्तीस प्रवाशांची अँटीजन चाचणी करण्यात आली आहे. एकंदर तीन पथकांनी हे काम केलं आहे. सत्यनारायण असो की वास्तुशांती, लक्ष्मीपूजन असो की ग्रहशांती, सर्व प्रकारच्या पूजांचं साहित्य आता अगदी घरपोच. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार. मनाला शांती देणाऱ्या आणि उल्हासित करणाऱ्या मल्हार, शाकुंतल, गावठी गुलाब, शिवचंदन, नाथ अशा अगरबत्त्यांचा सुगंधित दरवळ. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे पश्चिम. होम डिलिव्हरीसाठी कॉल करा double seven one eight nine two eight six two six आणि nine one three seven six eight nine double zero four. Online खरेदीसाठी W W W dot Ram Bharose dot com. Ram Bharose अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे. कपडे धुणं, वाळवणं, इस्त्री करणं आणि अगदी इस्त्रीवाल्यासारखी घडी करणं अवघड आहे ना? आता चिंता सोडा, आम्ही आहोत ना. श्री एंटरप्राइजेस, कळवा परिसरातील जागतिक दर्जाची laundry, dry cleaning, roll press, steam and electrical press अशा अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त एकमेव laundry Shri enterprises. Free pickup and delivery. आजच संपर्क साधा. Shri enterprises, nine eight double three double seven six four six zero. सत्तर टक्क्यांचा सेल काय? सत्तर टक्के ऑफ, सेवन्टी पर्सेंट. छे, काहीतरीच काय, शी, पॉसिबलच नाही. सत्तर टक्के ऑफ शक्यच नाही. शक्य आहे. ग्राहकांच्या हितासाठी बॅरॉनने आणला आहे up to seventy percent super duper धमाका सेल. अगदी सर्व कपड्यांच्या खरेदीवर up to seventy percent off. Conditions apply. Up to seventy percent धमाका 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 sale. Baron men studio, Congress office समोर, आमंत्रण हॉटेल शेजारी, ठाणे.
राज्याचे गृहनिर्माण मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड हे गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत आणि नागरिकांसाठी जनता दरबार भरवत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये या दरबाराचं आज देखील आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे त्याचप्रमाणे आसपासच्या परिसरातील नागरिक या निमित्ताने गृहनिर्माण मंत्री श्री जितेंद्र आव्हाड यांच्याकडे आपल्या समस्या घेऊन येत असल्याचे चित्र या निमित्ताने बघायला मिळतं आहे. बऱ्याचदा मंत्री महोदयांपर्यंत पोहोचणं हे सर्वसामान्य नागरिकांसाठी अवघड असतं. प्रत्येकालाच मुंबईला जाणं जमतं अशातला भाग नसतो. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना आपल्या समस्या थेट मंत्री महोदयांपर्यंत मांडता याव्यात आणि त्या माध्यमातून त्यांच्या समस्यांचा निपटारा व्हावा या दृष्टिकोनातून श्री जितेंद्र आव्हाड यांनी हा जनता दरबार सुरू केला. याला उत्कृष्ट प्रतिसाद देखील मिळतो आहे. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस जनता दरबाराचं आयोजन करण्यात येतं त्यावेळेस मोठ्या संख्येने जिल्हाभरातून नागरिक या ठिकाणी येऊन आपापल्या समस्या मांडत असतात. नागरिकांच्या समस्या सुटाव्यात, त्या अधिक गतिमान पद्धतीने सुटाव्यात या दृष्टिकोनातून या सगळ्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं गृहनिर्माण मंत्री श्री जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. कोरोनामुळे निधन झालेल्या पत्रकारांच्या कुटुंबियांना डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनकडून धनादेश सुपूर्द करण्यात आले आहेत. पत्रकारांच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं असल्याचं प्रतिपादन राज्याचे नगरविकास मंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथजी शिंदे यांनी केलं आहे. कोरोनामुळे निधन झालेल्या पत्रकारांच्या कुटुंबियांना डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनकडून मदत करण्यात आली. कोरोना काळात आपला जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या काही पत्रकारांना आपले प्राण गमवावे लागले. या खऱ्या कोविड योद्ध्यांच्या कुटुंबियांना डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनकडून आर्थिक मदतीचे धनादेश सुपूर्द करण्यात आले. राज्याचे नगरविकास मंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मंत्रालयामध्ये हे धनादेश सुपूर्द करण्यात आले. यावेळेस मंत्रालयातील ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय जयंत करजगावकर, न्यूज एटीन लोकमतच्या मुंबई कार्यालयात काम करणारे पत्रकार स्वर्गीय विठ्ठल मांजरेकर तसंच संभाजीनगर येथील सामनाचे पत्रकार स्वर्गीय राहुल डोलारे यांच्या कुटुंबियांना यावेळेस मदत करण्यात आली. यावेळेस विधी मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष श्री दिलीप सपाटे, उपाध्यक्ष दीपक भातुसे आदी मान्यवर उपस्थित होते.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause T J S B का नया है ये magic Transapp app, Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted.
पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल। सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा.
कोरोनाबाधित देशामधून, क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे.
कोरोना आजारापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करावे, काय करू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे नक्की करा. वारंवार साबण व पाण्याने हात धुवावेत. शिंकताना व खोकताना नाक व तोंडावर रुमाल धरावा. अन्न व भाज्या पूर्णपणे शिजवून खाव्यात. कच्चे अन्न खाऊ नये. आजारी असल्यास तात्काळ आपल्या डॉक्टरांना भेटा व त्यावर उपचार घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मास्कचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना बाधित देशातून आलेल्या व्यक्तीने ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्राला संपर्क करावा. हे अजिबात करू नये. चेहऱ्याला वारंवार हात लावणे टाळावे. गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर आत्ताच नाही एरवीही थुंकू नये. अर्धवट शिजलेले कच्चे मांस खाऊ नये. सर्दी, खोकला, फ्लू ही सदृश्य लक्षणे असलेल्या व्यक्तींशी संपर्क टाळावा. त्याचप्रमाणे कोरोना बाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये.
कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष, आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे. कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सात तीन नऊ चार.
राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक अधिक नऊ एक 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 दोन तीन नऊ सात आठ शून्य चार सहा. जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक अधिक नऊ एक दोन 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 पाच तीन शून्य एक सात चार शून्य. ठाणे महानगरपालिका टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ. टोल फ्री क्रमांक एक शून्य चार.
सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये कालच्या दिवसामध्ये एकशे चौसष्ट नवीन कोरोना रुग्ण आढळून आले आहेत, तर एकशे नव्याण्णव जणांना काल डिस्चार्ज देखील देण्यात आला. त्यामुळे ठाणे महानगरपालिका क्षेत्रातली ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या आता एकोणावीसशे अठ्ठेचाळीस एवढी झाली आहे. कालच्या एका दिवसामध्ये एकशे नव्याण्णव जणांना डिस्चार्ज देण्यात आला असून आत्तापर्यंत डिस्चार्ज देण्यात आलेल्या संख्येची संख्या चव्वेचाळीस हजार चारशे एकतीस एवढी असून काल तीन जण मृत्युमुखी पडले असून एकंदर मृतांची संख्या अकराशे तीन एवढी झाली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये रुग्ण बरं होण्याचं प्रमाण त्र्याण्णव टक्के एवढं झालं आहे. कालच्या दिवसामध्ये ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये सर्वाधिक रुग्ण हे माजीवाडा मानपाडा प्रभाग समिती क्षेत्रामध्ये आढळून आले. या ठिकाणी चोपन्न रुग्ण आढळून आले असून त्या खालोखाल वीस रुग्ण हे कळवा प्रभाग समिती क्षेत्रामध्ये आढळून आले आहेत, तर अठरा रुग्ण हे वर्तकनगर प्रभाग समिती, लोकमान्यनगर प्रभाग समितीमध्ये अकरा, नौपाडा कोपरी प्रभाग समितीमध्ये एकोणीस, उथळसर प्रभाग समितीमध्ये अठरा, तर मुंब्रा प्रभाग समितीमध्ये चार रुग्ण आढळून आले आहेत.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Kond stadium, shop number सोळा, खारटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.